तर आम्ही निघलोय आता आणि मी बॅग पॅक करते अँड टाईमला. तुम्ही बघू शकता मी रेडी झाले, बट अजून फेसचं काहीच आवरलं नाही आहे. आणि आता 7:30ला 5 कमी आहेत आणि बघा तुम्ही किती उशीर झाला आणि एवढं सगळं पॅकिंग पण करायचं आहे. आणि थंडी खूप वाजते लिटरली. कुठून सुरुवात करूया? थांबा, पहिले मी माझं फेसचं आवरून घेते, म्हणजे मला हे एकदा पॅक करता येईल. आणि रोलो पण मला मध्ये मध्ये करतोय आणि पॅकिंग करायला मदत करतोय. त्याला कळलंय वाटतं आम्ही कुठेतरी चाललोय लिटरली. याच्यामध्ये मी लिपस्टिक, कॉम्पॅक्ट ठेवलं इथे. याच्यामध्ये नॉर्मली वरचं सगळं सामान ठेवलं आहे आणि याच्यामध्ये माझं स्किन केअर आणि थोडंसं मेकअप प्रोडक्ट्स ठेवले आहेत. तर मी अशा 3 पाऊचमध्ये बरोबर सगळं ॲडजस्ट केलं आहे. त्यानंतर इथे बॉडी मिल्क आणि माझं क्लिन्झिंग मिल्क आणि वेट वाईप्स तुम्हाला निम्मे तर रस्त्यानेच लागतील, कारण मला धूळ बिलकुल सहन होत नाही. मी रस्त्यामध्येच क्लीन करत बसते फेस, कारण खूप असं रस्त्यामध्ये धूळ असते आणि ते सगळे फेसवर घामामुळे चिटकून जाते. आणि हे अर्धे त्यांना पण तोच प्रॉब्लेम आहे, मला पण तोच प्रॉब्लेम आहे. अर्धे तर रस्त्यामध्येच संपवणार आम्ही. मी चहा घेते आणि त्यांना दूध दिलं आणि आता 8 वाजले, डायरेक्टली 8. आम्हाला निघायचं होतं 6 वाजता, उठलो 6:30 वाजता आणि आता 8 वाजलेत. आणि थोडं थोडं ऊन यायला सुरू झालं, ते बरं आहे कारण खूप थंडी वाजत होती. आणि माझं मी स्किन केअर वगैरे करून घेते, तुम्हाला दाखवलंच. आणि रोलू बघा काय करतोय. सर्वांचं तर ठीक आहे, बट रोलू काय करतोय दिसतंय तुम्हाला? तर आता मी इथे धूप फिरून घेते घरामध्ये, म्हणजे फ्रेश वाटेल जाताना. बघू शकता तुम्ही. आणि धूप खूप छान आहे, धूर छान सोडते. देवपूजा वगैरे झाली ना, आता निघायचं आहे, खूप लेट झालंय. काल देठीने शिकवलं मला स्टॉल बांधायचं. चलो, I am ready. चला, बॅग राहिली. Bye Rolu, bye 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 बाबू. निघलोय आम्ही इकडून आणि ही आमची ड्रीम सिटी जिथे मी राहते. आणि आता जस्ट निघलोय आम्ही आणि आता किती वाजले? 8:30 8:45 झाले असतील. आता बघूया किती टाइम लागतो. आणि आम्ही चाललोय, आता नाही सांगत, नंतर सांगते. तर त्यानंतर आता मला आता माझ्या पाठीवर ही बॅग आहे ना, त्याने मला खूप त्रास होणार आहे मला असं वाटतंय. आता सध्या काही नाही वाटत आहे, पण जसं जाऊ तसं नाही का एक बॅक पेन वगैरे म्हणतो ना तसं. आणि आमचं ठरलं होतं ट्रेननी जायचं, बट नको वाटलं. आणि मला तुम्हाला एक अशी गोष्ट सांगते मी की मला बस जमत नाही, कार जमत नाही, फक्त जमते ती म्हणजे बाईक आणि ट्रेन. आणि कार म्हणजे मी त्यांना त्यांचं खूप असं आवड आहे, आता प्रत्येक बॉईजला असतं की कार वगैरे घ्यायची, बट माझी खरंच इच्छा नाही आहे कार वगैरे घ्यायची, कारण नाही यार त्याचा काय उपयोग, म्हणून मी कार वगैरे काही घेणार नाहीये. फक्त आम्ही जेव्हा पण घेऊ ना कारच्या प्राईजमध्ये माझं स्वप्न आहे की म्हणजे आमचं दोघांचं स्वप्न आहे की बाईक घ्यायची, म्हणून तेच आम्ही ट्राय करू. आणि कारण मला याच्यावरच कम्फर्टेबल वाटतं, बट एक छान वाटते असंच खूप मला, कारण ना जेव्हा आमचं ठरलं होतं ना कार किंवा बसनं, तेव्हा मला रात्रीचं नॉशिया होत होता. जेव्हा असं ठरलं ना बाईकवर, तेव्हाच छान वाटलं ना. आता आम्ही फायनली निघालेलो आहोत. तसं जे काय होईल रस्त्यामध्ये ते मी तुम्हाला शेअर करेलच. सगळ्यात पहिलं तर माझा हा स्टोल इग्नोर करा, मी खूप येडी दिसते, मला कळतंय ते ह्या स्टोलमुळे, कारण माझा स्टोल सुटलाय आणि मी असंच घेतलंय, कारण खूप जास्त ऊन आहे. किती ऊन आहे आणि बघू शकता तुम्ही किती भयानक ट्रॅफिक झाली यार इथे. आणि इथे मी मॅप बघते, हे बघा, मॅप बघत बघत चाललोय आम्ही, कारण कुठे म्हणजे जिथं जायचं आम्हाला तिथं रोड थोडंसं ध्यानात येत नाही, म्हणून मॅप बघत बघत चाललोय आम्ही. आणि ते बघू
जस्ट आलोय आम्ही आणि गाडीवर खूप अवतार झाला होता. पहिलं आल्यावर क्लीन करावं म्हणलं चेहरा. तर फायनली मी आले आता भैयाजींच्या घरी लोणावळ्यामध्ये आणि आता आम्ही ठरवणार इथून पुढे कुठे जायचं. आणखी पण आमचं काही फिक्स नाही आहे. आणि आल्यावर पहिलं मी फ्रेश झाले, कारण खूप जास्त दमल्यावानी झालं होतं आणि टॅन पण झाला होता. आणि आता कॉफी घेते आणि सोबतच हा व्ह्यू पण एन्जॉय करते. तुम्हाला दाखवते मी कॉफी घेऊन झाल्यावर हा व्ह्यू कसा आहे तो. आणि तोपर्यंत मी कॉफी घेते. सिटीसारखं सेम वाटतंय मला आणि खूप भारी आहे व्ह्यू. आणि लोणावळ्याची तर बातच वेगळी असते, तुम्हाला माहीतच आहे. आणि त्यासोबत ही गरमागरम कॉफी तर आणखी छान. आता जेवण रेडी आहे आणि ते आहे डाळ, त्यानंतर इथं वांग्याची भाजी आणि इथे श्रीखंड, चपाती. आणि चपाती बघा कशी केली, मी इथे दाखवते, चौकोन केली आहे. इथं मस्त मग गरम गरम डाळ आणि आता मस्त जेवण करणार आम्ही. इथे बघा किती छान ताट सजून ठेवलंय. आता पहिलं जेवते, कारण खूप भूक लागली आहे, सकाळी नाश्ता पण नव्हता केला. जेवते आणि त्यानंतर बोलते तुमच्यासोबत.
तर छान जेवण वगैरे झालं होतं आमचं आणि आता आम्ही निघालो आहे पवना कॅम्पला. तर तिथे आमचा कॅम्प ना लवकर आम्हाला लक्षातच येत नव्हता की कुठे आहे. आणि त्यानंतर मग जाताना मी थोडंसं पार्लरमध्ये म्हणजे सलॉनमध्ये गेले होते, थोडीशी ग्रूमिंग करून घेतली स्वतःची आणि त्यानंतर केक वगैरे घेतला आम्ही. आणि फायनली एवढं फिरून फिरून डेस्टिनेशनला आम्ही पोहोचलो आणि त्याचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि बाकी पण तिथे डॅम होते, म्हणजे सॉरी कॅम्पिंग होतं तिथे, बट मला पाहिजे नव्हता पवना डॅमचा व्ह्यू.
शकता तुम्ही इथं वातावरण किती भारी आहे आणि हे बघा इथे उभे आणि हा आमचा कॅम्प आहे, कसा वाटतो नक्की सांगा.
तर मग आम्ही खूप शोधला आणि त्यानंतर आम्हाला फायनली हा भेटला. खूप एन्जॉयमेंट चालू होती आणि आमचा हा टेंट होता आणि शेजारी भैयाजी आणि भाभीजींचा टेंट होता.
आणि हा भैयाजी आणि भाभीजींचा आहे.
आणि त्यानंतर मग मी छान रेडी झाले आणि टेंटमध्ये उभाच राहता येत नव्हतं ड्रेसिंग वगैरे करायला, कसं तरी तसंच केलं.
बघू शकता माझं लुक किती भारी वाटतंय. मला खरंच खूप आवडलं. नॉर्मल नॉर्मल मेकअप केलाय, शॉल घेतलीये आणि हे वॉच पूर्ण लुक देत आहे.
त्यानंतर छान मेकअप केला आणि खूप सिम्पल रेडी झाले होते.
आणि आता मी थोडंसं एन्जॉय करते आणि तिकडचा व्ह्यू पण तुम्हाला दाखवते पूर्णपणे.
आणि आम्ही ठरवली होती थीम की त्यांनी पण ब्लॅक शर्ट घालायचा आणि माझ्या मागे बघू शकता ते उभे आहेत, त्यांनी ब्लॅक शर्ट घातला आणि त्यानंतर मी ब्लॅक कुर्ती सिवलेस.
इकडचं दाखवलंच आहे, खूप भारी वाटतंय. आणि चला मी दाखवते तुम्हाला आणखी. इथे सगळे कॅम्प्स आहेत, बघू शकता तुम्ही.
त्यानंतर मग आम्ही छान हा व्ह्यू एन्जॉय केला.
आणि सगळेजण खूप छान छान एन्जॉय करत होते.
त्यानंतर मग जेवण वगैरे केलं आणि आम्ही डान्स पण करणार होतो तिकडे.
आणि आमचं आणखी ठरतं की पहिलं कुठे जायचं.
आणि आमचं ठरत होतं की पहिलं काय करायचं, जेवण करायचं की डान्स करायचं.
त्यांना बोलले मी तर आपण फोटो काढूया, बघा ना, आता पुढे पुढे चालले.
आणि मी इथे त्यांना बोलत होते की आपण फोटो काढू, तर ते माझ्यासोबत फोटोज काढत नव्हते आणि पुढे पुढे गेले.
खूप छान फोटो आले असते, बघू शकता तुम्ही.
त्यानंतर आम्ही फायनली असा छान व्हिडिओ घेतला त्याला स्टोरी टाकायसाठी आणि त्यानंतर मग डान्स वगैरे एन्जॉय केला. दोघांनी खूप एन्जॉय केला. खूप हसले, जेवणाची. त्यानंतर मग केक कट करून घेतला आधी, कारण खूप लेट होत होतं. आणि मग जेवण वगैरे केलं आणि झोपले. आणि सकाळी उठल्यावर बघू शकता व्ह्यू किती भारी होता कॅम्पिंगचा. कॅम्प पूर्ण ओला ओला झाला होता, कारण तिथं खूप धुकं होते आणि कॅम्पवरचे धुकं सगळे पाणी वगैरे झालं होतं त्याचं आणि आतमध्ये पण गळायला लागलं होतं.
पडले असतील.
पण एक मज्जाच वेगळी असते हे सगळं अनुभवायची. त्यानंतर मग छान असं एन्जॉय केलं आणि एकदा मी डॅम्पला जाऊन आले, म्हणजे एकदा बघून आले फायनल व्ह्यू. आणि त्यानंतर मग आम्ही तिकडनं निघायची तयारी केली. सगळेजण निघत होते, म्हणजे काहींचा ब्रश चालू होता, काहींचं आवरणं चालू होतं, काहींचं निघणं चालू होतं आणि आम्ही बसलो होतो. बघू शकता पूर्ण मोकळं झालं होतं आणि आमचं आणखी पण तिथून जायचं मन होत नव्हतं. त्यानंतर फायनली निघालो आणि हे माझे भैयाजी आहेत आणि भाभीजी पण तुम्हाला दाखवेलच. त्यानंतर मग तिकडून निघाल्यावर आम्ही डायरेक्ट म्हणजे तिथे कार नेली होती आणि घरी लावली होती बाईक आमची.
1:30 वाजेपर्यंतच प्रयत्न करतो.
सो मग तिकडनं नगरला निघालो. छान जेवण वगैरे केलं घरी आल्यावर आणि असं होतं माझं आजचं.